महादेवीची कहाणी, नांदणीच्या प्रेमाची आणि वनताराच्या नियतीची. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गाव सुन्न झाले आहे. गावातील प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आहे आणि त्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, महादेवी पुन्हा कधी परत येईल? अनेक वर्षांपासून नांदणीच्या मातीशी एकरूप झालेली, गावकऱ्यांच्या सुखादुःखाची साक्षीदार असलेली आणि संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे प्रेम मिळवलेली हत्तीण महादेवी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे दूर गेली आहे. तिच्या जाण्याने केवळ एक प्राणी नाही, तर गावाच्या हृदयाचा एक तुकडाही तिच्यासोबत गेला आहे. नांदणीचे घर आणि महादेवीचे स्थान. महादेवी ही नांदणीतील लोकांसाठी केवळ एक हत्तीण नव्हती, ती त्यांच्या कुटुंबाचाच एक भाग होती, त्यांच्या भावनांचा एक आधारस्तंभ होती. तिच्यासोबत खेळलेली लहान मुले, तिच्या मायेच्या स्पर्शाने शांत झालेले गावकरी आणि तिच्या अस्तित्वाने गावातील उत्सवांना आलेली शोभा, या आठवणी नांदणीकरांच्या मनात कायमच्या कोरल्या गेल्या आहेत. महादेवीच्या देखभालीसाठी गावकऱ्यांनी जीवाचे रान केले. तिच्या खाण्यापिण्याची व्यवस्था असो किंवा तिच्या आरोग्याची उत्तम काळजी असो, प्रत्येकजण आपले कर्तव्य मानून तिच्यासाठी धावून जात असे. म्हणूनच जेव्हा तिला वनताराकडे पाठवण्याचा निर्णय झाला तेव्हा संपूर्ण कोल्हापूर पेटून उठले. न्यायालयाचा निर्णय आणि वनताराचा सहभाग. महादेवीच्या भवितव्याबद्दल अनेक वर्षांपासून कायदेशीर लढा सुरू होता. तिची मालकी, तिची देखभाल आणि तिचे आरोग्य हे सर्व प्रश्न ऐरणीवर होते. अखेर सर्वोच्च न्यायालयाने तिच्या कल्याणासाठी आणि योग्य संरक्षणासाठी तिला वनताराकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय दिला. वनतारा, जे प्राणी कल्याण आणि संरक्षणासाठी प्रसिद्ध आहे, त्यांच्यासाठी हा एक मोठा प्रोजेक्ट आहे. वनताराचे सीईओ विवान कर्णी यांनी महादेवीच्या सुदृढ आरोग्यासाठी प्रार्थना करण्याचे आवाहन केले. त्यांच्या या शब्दातून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, ती म्हणजे महादेवीला पुन्हा नांदणीत पाठवण्याची शक्यता आता जवळजवळ मावळली आहे. वनताराच्या या भूमिकेमुळे नांदणीतील लोकांची आशा पूर्णपणे मावळली आहे. आज नांदणी गावातील रस्ते शांत आहेत. ज्या मार्गावरून महादेवी दिमाखात चालत असे तिथे आता फक्त तिच्या आठवणींचा वावर आहे. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि डोळ्यात अश्रू आहे. महादेवीच्या जाण्याने त्यांच्या जीवनात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, जी कधीही भरून काढता येणार नाही. हा निर्णय कायद्याच्या दृष्टीने योग्य असेलही, पण मानव आणि प्राणी यांच्यातील अतूट नात्याच्या दृष्टीने पाहिल्यास तो एक हृदयद्रावक क्षण आहे. महादेवीचा हा प्रवास अनेक प्रश्न निर्माण करतो. प्राणी कल्याण आणि मानवी भावना यांच्यात संतुलन कसे साधावे? कायद्याचे पालन करताना स्थानिक लोकांच्या भावनांचा विचार करणे शक्य आहे का? महादेवीच्या निमित्ताने माणूस आणि प्राणी यांच्यातील नात्याची ही अनोखी कहाणी इतिहासात नोंदवली जाईल. जरी ती आता नांदणीमध्ये नसली तरी कोल्हापूरकरांच्या हृदयातील तिचे स्थान कायम राहील.